जाऊया.
तुपात पडली मासी, मामा पडला उपाशी. का मांजर?
मामा मामा म्हणून तूप महाग झालंय आता.
हाय मामाच्या घरी तूप मामी बनी ती म्हणायची.
आता तूप आता चपातीला तेल लावून खा.
नाही मामी आमची सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, वरून तुपाची धार
काही काढते मम्मी.
म्हणायचं. मग आता काय?
असं कुठं गाणं असतं.
हाय.
चला मित्रांनो, मामाच्या गावाला जाऊया. जाऊन आता हॉटेलला जाऊया. हॉटेल ते म्हणतील लोक ही काय पागल झालेत का काय, रोजच नुसते हॉटेलला जातात. पण आमचं बाबांचं हॉटेल आहे आता. बाबांचं
तिथं
बाबांच्या हॉटेलच्या इथली आता तुम्हाला दाखवतो गंमत.
झालंय का जॉईन कोणी?
हा? लगेच नाही होत रे, पहिले दोन मिनिटं पहिले.
नाणी आली होती. हा.
आज जास्त.
यांच्या का बरंच गाय बिया दिसतात.
तू मधल्या भिडक्यात बसलाय, जाशील
बरोबर आहे.
खाली बस की मग डायरेक्ट.
खाली नाही बसता येणार एवढा नाही.
नाही. तो हायटेड गडी आहे.
उलट असाच बरोबर वाचले.
असंच बरोबर आहे. अयो, ती काय घेऊन चालली कॅन्ड?
ती नाणी काय घेऊन कॅन
पाणी
पाणी का? पाणी कस काय?
प्यायला न्यायचं असेल घरी.
त्याला म्हणा, आजी बरं आहे का?
आयो, पाणी सांडलं.
कोण
आजी का?
वल्ल्या वर्षी वल्ल्या.
ते कसं फिरते बघ.
कोण
बरं ते निसटले ना त्याच्यात.
बर, काकूला आवाज दे.
त्या स्वामीने असा खाली
द्या.
थांब रे बाळा.
हा थांबलो थांबलो.
काकू नाही आई आजी.
कुठे चालले?
काय आहे?
कांदा काढ. हा.
कांदा
मग
मग काय करा?
कांदा
हा
नाही काय असं.
खुरपायचे का?
हे खुरपायचं
लग्नाला
नाही नाही, गावात.
नाही आता. गावात चाललो, गावातून चाललो पुण्याला.
लगेच.
जा की यात्रा.
<laughs> यात्रेला परत येणार बोले आपल्या.
<laughs> आता परत तुमच्या यात्रेला लग्न आहेत ना दोन तीन, मग ते लग्न बिग्न.
या.
हा, चल चल.
मामाच्या गावाला जाऊया, तू परोटी खाऊया.
तुमचं लग्न झालं यांचे लग्न झाले.
नाही पडत नानाचं बबन नानाचं झालं.
बाबा ना.
मग सगळ्यात पहिलं लग्न कोणाचं झालंय?
बाबांच, बाबा सगळ्यात मोठे.
आणि त्याच्यानंतर
कार कारलं बघ कशी पिकलं बाया.
राजवाच झाला असेल काही. नाही,
हा
आई.
राजवाच झाला असेल पहिले.
हा
हा,
मित्रांनो गुड मॉर्निंग.
पण बाबाच मोठे ना असं.
अरे बाबा मोठे असले तरी मुलींचं पटकन होत.
अरे मुलीच हे मुलीच करताय मी.
काय पुढचंच बोलशील तू? फार काय ऐकूनच घ्यायचं नाही.
पिऊ का?
एवढं थंड पाणी प्यायचं नाही.
पाणी चांगलं आहे बाळा ते.
हा, पण थंड प्यायचं नाही.
हा, पाणी चांगले मग. कोणचं काय, कोणचं काय?
आ, हे बा, ते.
या.
काय माहिती मग.
कसं काय?
बघ शिदू, पिऊन बघ ना. नाही करत नाही उलच तर पिना.
थंड पाणी नाही पिऊ पण. ते स्वामीने कसं काय ग बर्फ खाल्ला.
ए, कडू वाटलं का ते?
काय लागत
ए पिरी तसं पाणी.
ते स्वामी असं नाक नाकाने कडीत होतं मला शे का आता
कधी
चला हा
हा.
तिने लावलं होतं.
मरू दे तुझा. ती वेगळ्याच कामासाठी काही वेगळा असं म्हणून बोलणार. तशी ती चहा बी प्यायला नाही बोलली मला.
दुकान
तो नंबर, अयो, तो नंबर बिंबर घे.
बाय.
आता तिचा गाजरा निघला सगळा.
नीट कर ना तुझ्या असं नको.
पाहिलं.
झालं पाणी असं आता नाही पाहिलं.
तिथं आई बाहेर उभी होती, तो बाहेर हा.
काय काय
तुमच्या इथला हा रोड कधी होणार, मला तर त्याची
झाला ना आता.
रोड.
चिंता पडली.
रात्री कुठून आलोय आपण?
अरे हा नाही, हा म्हणतो येणार जाणार म्हणतो.
हा मंजूर केला अरे, इलेक्शनच्या शेवटच्या काळात करायचा आहे तो.
आता हे चालू आहे, त्याच्यामुळे आता हा रस्ता होऊ शकत नाही.
चार.
ही काय मामाची गाडी काय?
बबन नाही.
चलो.
मामाची गाडी ही विकली
कुठे?
असं म्हणतात तरी. मग आता काय करून काय कॉट.
शिवाय.
हा, तिला यायचं का हॉटेलमध्ये?
आवाज देते का?
येईन का इथं?
नको नको, मरू दे.
तिच्या आजीने उचलली, बाय बाय करते.
<laughs>
भगव्या कलरची टोपी आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे आमच्या भैरवनाथ वडापाव स्पेशल मध्ये.
मी वाचत झालो ना आमची मम्मी.
इथे लय ऊनच दिसतंय भाऊ.
उन्हाचे कुठं सावली तुझं?
चला उतरा. तर आता तुम्हाला मी आता
खिडक्या उघड की तू.
थांबा की जरा दोन मिनिटं, तुम्ही लय घाबरतो. तुमचेच नाही उघडली, बाकीच्या सारांची उघडली. चला उतरा खाली.
मम्मी थांबत.
आता बाबांना भेटूया. आणि हे आहे आमचं हॉटेल भैरवनाथ वडापाव स्पेशल सेंटर.
कोणी आहे का?
आमच्या चौतीस नाही चौऱ्याण्णव होती, आत्ता चौतीस झालेत.
चौतीस.
गाडी थांबवली तेव्हा. तर आता आपण सध्या आहे बघ एटी थ्री झाले भैरवनाथ स्पेशल वडापावमध्ये. चला आता आपण आलोय आता हॉटेलमध्ये. काय या साईडच्या,
काय?
कंच्या
अगं या साईडच्या.
अरे.
हे बघा, हे आहे आमच्या आजोबांचं हॉटेल. हॉटेलमध्ये आलोय, भेळ वगैरे आहे, वडापाव वगैरे मस्तपैकी खायला. जय शिवराय. तायडे फाय आर्ट्स, काय झालं दादा, तुम्ही लय रागावले आमच्यावरती. कानिफनाथ रसवंती गृह लय दिवस झाले काय बनवलेलं नाही दिसत आहे ना, का बरं?
I don't know.
हो का, एकोणसाठ जण आहेत आता ऑनलाईन. हा आहे सिद्धेश, ह्या हॉटेलचा फ्युचर फ्युचरमध्ये ताबा घेणारा व्यक्ती.
बघा, गाठी आणि कुरकुरे चुरमुरे खूप आहेत आपल्याकडे. बालाजीचे बालाजीचे थम्सअप, कुरकुरे, स्टिंग. काय?
तुला गाठी खायची?
नाही नाही, नको नको, ते नाही खात मी. गाठी, कुरकुरे, चुरमुरे हे.
आत्तील दे, आत खाईन.
अहो, मी म- दुकानात बसलो तरी काही खात नाही. मी काय खातो माहिती का? एक रुपयावाली चकली आणि ती लय भारी लागते लसूण चकली. आणि दुसरं काय?
मी काय खातो ते का ओरिओ.
एक वाले तुमच्याकडे ते नाहीत का, एक वाले हिरवे वाटाणे?
इथे
आमच्याकडे एक रुपयाला जातात ते. आम्ही ते लय हे करतो. तो हम यहाँ पे बालाजी के नमकीन्स देखते हुए और ये है सिद्धेश, इसका भी चैनल है. आपके चैनल का नाम क्या है?
काहीच नाही.
सांग ना.
मी नावच नाही दिलं अजून. माझं ईमेल I D
Siddh Siddhesh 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 का चैनल है.
काय लागत आहे?
सिद्धेश का वर्ल्ड.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाका.
डिस्क्रिप्शन है का? डिस्क्रिप्शन में आपको दे दूंगा लिंक और वो.
शिदू, बर्फाच दे.
बर्फच दे रे बाबा, दे पटापट.
बाबांचं रस्त्याचं मशीन दाखवते वेगळे.
ये हे बिस्किट पुढे. बाबा चालू करणार आहे का आता?
काय त्यांना दे.
चला मग चालू करू आपण पण. गाडी बंद पडली काय? ठीक आहे.
थोडी चालवली तशी
इथं हा लाकडाचा टेबल हे करायचा होता ना बाबा. तू पण नाही तर एका दिवशी. उत्सवाला रोज येतो?
नाही.
कधी? चार दिवसात नाही एकदा? आज एवढेच राहिले का मग आता?
आता येईल फाट्यावरून बोलावतो.
एवढा तर नाही पुरणार ना.
तुला प्यायचं
पण करणार आहे का? हा, द्या मग एक.
आम्ही विचारलं ना.
मी पण पिणार एक ज्यूस. ज्यूस पिऊन जावं आज, मग डायरेक्ट पुढच्या वर्षी दिवाळीला थोडी एक. चला या सगळ्यांनी ज्यूस प्यायला. गन्ने का ज्यूस, गन्ने का ज्यूस पिओ. याचं काही चालूच नाही का? बंद आहे काय अजून?
अजून गेला बरं पाणी.
ही आहे शुगर केनचा ज्यूस काढायची मशीन, म्हणजे ऊसाचा रस. छोटी मशीन विदाउट नॉईज. बघा झाली आहे चालू आता. अय सिद्धेश, सिद्धेश, तुझा मोबाईल कुठे?
मम्मीकडे.
जा घेऊन ये. ज्यूस बनवतानाचा व्हिडिओ टाकायचा, तू येडा आहेस, काही नाही टाकत. याला पकडायला कुठं तरी काहीतरी पाहिजे होतं बाबा, आहे ना? याला जर पकडायला पुढं काहीतरी असतं ना तर मग लय भारी काम झालं असतं. आता दुसरा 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 ऊस टाकताना टाक, काढ, आता नको टाकू, मग पूर्ण व्यवस्थित नाही येणार.
दुसरा नाही टाकणार, एकच करणार आहे.
पळ एक नाही, एकात नाही होत, अजून एक लागेल.
एकच करणार आहे ना बाबा.
एकाच्या थोडी काय होणार आहे. मग तोच व्हिडिओ आहे ना फास्ट फॉरवर्ड करून आहे ना, एक मिनिटाचा व्हिडिओ जर झाला ना साठ मिनिटाचा बनव. तो रागावलाय मित्र आपला तायडे फाय आर्ट्स. तो का तो का रागावलाय तुला कळलंच नाही. मी मगाशी नाही का रागाने बोलत होतो, त्याच्यामुळे त्यांनी तसं टाकलं. तो मला म्हणतोय कूल हो, म्हणून मी कूल होण्यासाठी आता ऊसाचा ज्यूस पिणार आहे. ऊसाचा ऊसाचा ज्यूस पिल्यामुळं मित्रांनो खूप सारी
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणाच्या, अरे तुझ्या चॅनलचं नाव असं नाही सांगितलं तू, तर कसं काय सबस्क्राईब करतील.
माझ्या त्यांना चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊ आपण. हम्म चॅनलची लिंक.
आता काय करायचा, याचा पाच सेकंदाचा बनव, मग नंतर इकडं आला ना इकडचा पाच सेकंदाचा बनवायचा आणि शेवटला ग्लास टाकताना पाच सेकंदाचा बनवायचा. अरे त्याला नंतर तू हे लावणार ना, गाणं लावणार आहे ना, मग कशाला एवढं टेन्शन घ्यायचं. चला मित्रांनो आपण आता ज्यूस पिऊया मस्तपैकी, थंडा थंडा कुल कुल ज्यूस. एवढ्यात होईल बाबा तीन ग्लास.
नाही, पाच सहा लागत. इकडे दोन तीन लागत.
लिंब लय महाग असतील ना आता.
लय महाग, अद्रक महाग, सगळंच महाग आहे. कमी करतच नाही.
<laughs>
आखी गाडी नाही घालायची, अर्धी घालायची. मी तुम्हाला पकडतो नाही करता यायचं नाही काही. म्हणजे आमच्या गाडीला म्हणतोय ना, जेवढं लागत तेवढं काढून ठेवलं तर खराब होतं ते. हा.
जरा जाऊ द्या लवकर.
झालं एवढं
खाटाळेड्याची यात्रा आहे आज.
पुढे यात्रा आहे.
खाटाळेडा.
आपलं बेडा आपल्या बेड्याला चालले का?
हा, रात्री गेलतो.
गुंडांचे.
गुंडांक.
हा.
हा हा, गुंड गुंड.
ज्यूस ज्यूस भरलो. अय, कुठे गेला? इकडे ये. लवकर ये. तुझा हापच बनल मग. काढ लवकर, आता चालू होणार आहे. मम्मी ते कुठे गेले हो? जूस, शुगर केन का जूस बनाओ और पियो. जिसको जिसको वेट इंक्रीज करना है वो शुगर केन का जूस पियो रोज. जूस पियो जूस, शुगर केन का जूस. है का ना शिव सिद्धेश? सिद्धेश पी रहा है जूस. मस्त आहे ही सॅमसंग कंपनीची आहे का ज्यूसची मशीन? सॅमसंग वाल्याने लय भारी भारी कामं केले का, आहे का नाही?
बाबा, नंबर लावा लवकर.
लगेच झालं, ठीक आहे. तुमचाच नंबर आहे, सगळ्यांचाच नंबर.
सिद्धेश दे रे त्यांना
त्यांना कोणता द्यायचा?
हाफ. आता मित्रांनो ज्यूस झालेला आहे रेडी. आता अजून कोणाला कोणाला पाहिजे? वैद बसले हेच आहेत ना. अजून एक पाहिजे का त्यांना? किती पाहिजे विचार ना. तीन आहेत अजून.
काय तुम्हाला
अजून कोणाला द्यायचं आहे ना?
इथं झाला आता तुम्ही इकडे जा. तुमचे घ्या ना.
अजून कोणाला असेल तर देऊन टाका पहिले. आपलं काय एवढा अर्जंट नाही.
मला नाही प्यायचा, आपल्या दादाला प्यायचा.
अरे जातो ते तुमचे पप्पा मम्मी तुम्ही झाले ना.
थांबा. रेडी.
इथं बोट्यात आहे, बोट्यात.
चलो,
जाऊ दे.
जातो मी घेऊन.
thank you very मच.
हो, ठीक पप्पा मम्मी.
कोणाला पाहिजे? त्यांना नाही प्यायचं ना? का प्यायचं म्हणले? प्यायचं आहे का तुम्हाला? नाही प्यायचं ना?
अजून आहे ना इकडे.
तुम्ही.